समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील वडूज येथील श्रीमती लक्ष्मी आणि कैलासवासी विजय बजरंग गोडसे यांचे सुपुत्र विकल्प आणि घाणवड तालुका खानापूर येथील सौ विदुलता आणि श्री शांताराम सोपान भोसले यांची सुकन्या कोमल यांचा शुभविवाह कातरखटाव येथील मधुकर पाटील हॉलमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आई वडिलांचे आशीर्वाद आणि मामांच्या दमदार साथीने हा लग्न सोहळा शाही थाटात संपन्न झालाय. खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी आमदार प्रभाकर घारगे, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई, मायणी बँकेचे अध्यक्ष सुरेंद्रदादा गुदगे, जिल्हा बँकेचे संचालक प्रदीप विधाते, राष्ट्रवादीचे नेते नंदकुमार मोरे, प्राध्यापक बंडा गोडसे, माजी सभापती संदीपदादा मांडवे, अशोकराव गोडसे, भाजपचे माजी तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, माजी उपसभापती बाळासाहेब माने, अनिल माळी, पृथ्वीराज गोडसे, सोमनाथ भोसले, विशाल बागल, उद्योजिका प्रीती घारगे पाटील, रामभाऊ देवकर पाटील, बाजार समितीचे सभापती दत्ता पवार, उपसभापती विजयराव शिंदे, डॉक्टर विवेक देशमुख, मोहनराव देशमुख, चंद्रकांत काळे, टी के देवकर, शहाजीराजे गोडसे, सुनील फडतरे, राजूभाई मुलानी, डॉक्टर प्रशांत गोडसे, निलेश गोडसे, सचिन माळी, जयवंत पाटील, प्रदीप शेट्टे, अनिल गोडसे, प्रमोद गोडसे, डॉक्टर संतोष गोडसे, श्री राजूशेठ चव्हाण, श्री सोमनाथ माने, श्री अनिल गोडसे, श्री दिगंबर गोडसे, श्री अमोल गोडसे, श्री पांडुरंग शेठ घाडगे, श्री ॲलेक्स पायमपल्ली, श्री बाळकृष्ण डोईफोडे, चिरंजीव वैभव माने, चिरंजीव चैतन्य गोडसे, चिरंजीव कार्तिक गोडसे, हर्षल मोरे, प्रतीक गोडसे, साहिल गोडसे, आकाश चव्हाण, रिषभ चव्हाण, यश चव्हाण, अर्जुन चव्हाण, प्रथमेश चव्हाण, पियुष पवार, धीरज शेलार, राहुल गोडसे, रोहन गोडसे, वैभव तोडकर, रोशन गायकवाड, संग्राम निकम, सचिन पवार, श्री विकास जगदाळे, श्री मंगेश मोहिते, श्री रशीद सय्यद, श्री कय्यूम आतार, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या पत्नी सौ सोनिया गोरे, काँग्रेस नेते रणजित देशमुख, प्राध्यापक अर्जुनराव खाडे, ॲडव्होकेट संतोष पवार, प्रभाकर शेठ फडतरे, सिद्धनाथ माने, पांडुरंग झगडे, शिवाजी माने, कोइंबतूर आदीसह शेकडो मान्यवर उपस्थित होते. उद्योजक भास्कर शेठ चव्हाण यांनी स्वागत केले.
वेळ, काळ आणि परिस्थितीचं भान ठेवून शेतात नांगर हाकणाऱ्या मावळ्याच्या हातात तलवार देणारे कुलवाडी भूषण बहुजन प्रतिपालक झालेली ही महाराष्ट्राची भूमी, कात्रेश्वराचा पूर्ण आशीर्वाद लाभलेली ही कात्रेश्वराची म्हणजे कातरखटाव नगरी आणि या नगरीत संपन्न होत आहे शुभशाही सोहळा.
त्याच पद्धतीनं
चिरंजीव विकल्प आणि चिरंजीव सौभाग्य साक्षी कोमल यांच्या शुभ सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित मान्यवरांचं स्वागत.
मार्केट कमिटीचे उपसभापती विजयजी शिंदे आपल्या मनापासून स्वागत. शिवाजीरावजी खाडे आपल्या मनापासून स्वागत. मान्यवर उपस्थित राहिला आलेल्या मान्यवर मंडळींना विनंती करतो, आता आपण स्थानापन्न होऊन घ्या. नूतन वधूवरांना संस्थापक आदरणीय धनंजयजी क्षीरसागर, पत्रकार संघाचे अध्यक्ष खटाव तालुक्याचे धनंजयजी क्षीरसागर आपल्या मनापासून स्वागत. अंकुशराव अंकुशराव दबडे माजी सरपंच, प्रदीपरावजी विधाते खटाव तालुका खटाव नगरीचे नेते, मार्केट कमिटीचे उपसभापती विजयराव शिंदे.
सन्माननीय भीमरावजी भोसले हे आपल्या स्मृतीत आलेले आहेत. सन्माननीय सुंदर व्यापारिक मोठ यांना धनुष्यबाण होतं. सन्माननीय कल्याणजी भोसले, सन्माननीय शांतारामजी भोसले, सन्माननीय संत तालुक्यातील वधूवरांचं शुभागमन इथं होतंय.
हॅलो हॅलो हॅलो, सज्ज हो गोडसे परिवार.
हॅलो. सौभाग्य सकलकांक्षी कोमल यांच्या शुभविवाह सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण मोठ्या संख्येनं उपस्थित आहात. आपणा सर्वांचं मनपूर्वक, प्रेमपूर्वक, स्नेहपूर्वक गोडसे आणि भोसले परिवाराच्या वतीनं मी हार्दिक असं स्वागत करतोय. मंडळी, कला, क्रीडा, संस्कृती, कृषी विषयक क्षेत्रात, वैद्यकीय क्षेत्रात निरपेक्ष भावनेनं आपलं कार्य कर्तृत्व जनतेच्या ठाई अर्पण करणारा परिवार म्हणजे गोडसे परिवार, म्हणजेच भोसले परिवार.
आदरणीय
या उभय परिवाराच्या वतीनं अगत्याचं निमंत्रण आपणास दिलं आणि ते आपण स्वीकारलं. खरं तर गोडसे आणि भोसले परिवार म्हटलं की आपल्या सौजन्यशील सहकार्यानं मनामनात आदराचं स्थान निर्माण करणारा परिवार म्हणजे भोसले आणि गोडसे परिवार. हा या उभय परिवाराच्या वतीनं आजपर्यंत माणसातील माणुसकीच जपली आणि त्याचाच परिणाम म्हणजे प्रचंड मोठ्या संख्येनं आपण आपल्या मनाची श्रीमंती दाखवत चिरंजीव विकल्प आणि चिरंजीव सौभाग्य सकलकांक्षी कोमल या वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहात. खऱ्या अर्थानं माणसातील माणूस पण जपणारं आणि मदतीतील निस्वार्थी भाव जपणाऱ्या भोसले आणि गोडसे परिवाराच्या विनंतीला मान देऊन आपण प्रचंड मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात. आपलं मनपूर्वक, प्रेमपूर्वक, स्नेहपूर्वक हार्दिक स्वागत.
मुलगा मुला आपलं मनापासून पक्षाचं स्वागत. आगळं वेगळं व्यक्तिमत्व कंझुरा नगरीचे सुपर.
सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं मुरुडं विनायकमदं लेना रामो राम संस्थितो गणपती पूजा मोठे तोंड कडे पडेंद्र बरवा बाली शशी संधी हिरा झळकतो पायी पैंजण गागरे जुने प्रेमे बरा नाचतो ऐसा देवतो गणेश वरोडा मोरया सदा मंगला ओंकारातून हरी प्रगट जातो तुहितमी ध्यातो तुम्हासी अजी ठेवणी देखो विचिंता करी ती कन्या गुणावरान प्रवरा कौनासिम्या देशमरू तू मरे रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसमे. मंगलम शुभलग्न सावधान गंगा शर्मण्वती वेदिका क्षिप्रा व्यवधान ब्रह्मा नेत्री दोने.
प्रतिनिधी शरद कदम, कातरखटाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.